मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खडबडून जाग आलेल्या ठाणे महापालिकेकडून diva-शीळ भागातील बेकायदा इमारतींवरती कारवाई सुरू असून सोमवारी इमारतीमधील रहिवाशांनी विरोध केल्याने कारवाईमध्ये अडथळे निर्माण झाले होते. अखेर पालिका प्रशासनाने रहिवाशांची समजूत काढत त्यांची घरं रिकामी करून इमारतीच्या बांधकामावरती हातोडा मारला आहे. पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली असून यापुढेही पालिकेची उर्वरित 4 इमारतींवरील कारवाई ही सुरूच राहणार असल्याची माहिती पालिकेकडून देण्यात येत आहे. तर diva येथील शीळ भागातील गट क्रमांक 178, 179 आणि 180 या 17 बेकायदेशीर इमारती उभारण्यात आल्या आहे. 5.5 एकर जमिनीवरती वर्षभरापूर्वी या इमारती उभारण्यात आल्या होत्या. या बेकायदा बांधकामाविरोधात सुभद्रा रामचंद्र टाकळे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवरती 12 जून रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती GS Kulkarni आणि आरिफ एस. डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आहे. यावेळेस खंडपीठाने न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून त्या ठिकाणी पाहणी करण्याचे आणि त्यावेळेस ठाणे महापालिका आयुक्तांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. तसंच पाडकामाचा निर्णय झाला आणि महापालिकेने पुढील आदेशाची वाट न पाहता कायदेशीर प्रक्रिया सुरू करून ती पूर्णत्वास न्यावी अशी सूचना दिली होती. या आदेशानंतर शुक्रवारपासून न्यायालयाने नेमलेले अधिकारी आणि ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तात इमारतींवरती कारवाई सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 17 पैकी 12 इमारतींचं बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं आहे. तर या इमारतीत नागरिक राहत नसल्यामुळे कारवाई वेगाने झाली आहे. मात्र उर्वरित 5 इमारतीत रहिवासी राहत असल्याने कारवाईमध्ये अडथळा निर्माण झाला होता. तर पालिकेने या नागरिकांना आता नोटिसा बजावून इमारत खाली करण्याचे आदेश देखील दिले आहेत.
किसी को कुछ करना नहीं है और सारे लोग लेडीज वगैरह अपने इलाके के लोग तो फेवर में, ये कहाँ से बाहर के लोग घुस गए?
बाहर के लोग आ रहे हैं. अभी मैं खुद झंडा नीचे करवाया, झंडा नीचे करवाया, ये पॉलिटिकल इशू बन जाएगा अभी जबरदस्ती.
हाँ,
भाई कोई नहीं, मैं समझा रहा हूँ
तू समझा मुझे. और मेन मतलब इस बिल्डिंग का वकील का नंबर दो मुझे, बात करनी है मुझे.
आपको. आके आके का ना ये, हाँ इसका नंबर चाहिए ना आपको?
हाँ हाँ, तो.